नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असे येथे चना चाट रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळा स्पेशल सगळे घरी असल्यामुळं त्यांच्यासाठी काहीतरी खास रेसिपी व्हायला पाहिजे, कारण की उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये आपल्याला असं काहीतरी वेगळं केलं तर घरातील सगळे मुलं अगदी आनंदाने ही खाऊ शकतात. अगदी साधी सोपी रेसिपी आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने येथे पाहणार आहोत. शिवाय घरामध्ये लहानापासून थोरापर्यंत सगळीही खाऊ शकतात अशी साधी सोपी ही रेसिपी आहे. रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर रेसिपीसाठी सर्वप्रथम येथे एक वाटी काळा चणा आपल्याला रात्रभर छान असा भिजून घ्यायचा. सकाळी दोन ते चार पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी चणे आपण येथे काढून घेतलेले आहेत. आता हे चणे आपल्याला छान असे पुन्हा एकदा एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. हे पहा, आता चणे भिजवलेलं जे पाणी असतं किंवा हरभरा भिजवलेलं जे पाणी असतं ते आपल्याला काढून हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे हरभरे खाल्ल्यानंतर अजिबात पोट दुखत नाही. आता येथे एक दोन लिटरचा कुकर घेतला, त्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेतलं. पाणी घातल्यानंतर यामध्ये धुतलेले चणे घालून घेतले. आता यावर आपल्याला चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता छान असा स्मेल येण्यासाठी घालून घ्यायचा. त्यानंतर चिमूटभर हळद आपण घालून घेतली. आता याच्या कमीत कमी चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता येथे चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर अगदी थंड करून घेतलेला आहे. वाफ गेल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण उघडून पाहायचं. हे पहा, चणे अतिशय सुंदर असे शिजून घेतलेले आहेत. आता खाली एक डब्बा घ्यायचा, त्यावर चाळण ठेवायचे आणि चाळणीमधून हे सर्व चणे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपला चना चाट अजून छान लागतो. पाणी घ्यायचं नाही. तुम्हाला जर मसाला वगैरे तडका करायचा असेल तर तुम्ही हे पाणी नक्की वापरू शकता. तर आता यामधला तेजपत्ता आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे, कारण आपण एकदम साधी सोपी रेसिपी येथे बनवत आहोत. आता पाणी काढून घेतल्यानंतर हे सर्व चणे एका मोठ्या बाउलमध्ये घालून घ्यायचे. मोठ्या भांड्यात घातल्यानंतर हे पहा, चणे अतिशय सुंदर असे उलेपर्यंत आपण शिजून घेतलेले आहेत. म्हणजे मध्यभागी चीर पडेपर्यंत हे चणे छान असे शिजून घेतले. आता चना चाटसाठी आपण येथे एक छोटा कांदा बारीक असा कट करून नंतर धुवून घेतलेला आहे. त्यानंतर काकडी अगदी बारीक अशी कट करून, म्हणजे अर्धी काकडी येथे कट करून घेतली. त्यानंतर एक बारीक असं टोमॅटो लालसर आणि फ्रीजमधून काढलेलं अगदी कडक टोमॅटो यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर येथे धुवून कट करून घेतली होती, ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेतली. त्यानंतर या दिवसामध्ये येणारी कैरी आपल्याला अगदी बारीक अशी चिरून चना चाटसाठी वापरायची आहे. त्यामुळे हे अतिशय चटपटीत आणि छान लागते. हे पहा, येथे जशी आवडत आहे तशी घालून घ्यायची. त्यानंतर यावर आपल्याला एक एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तर चालेल. नंतर यावर चवीप्रमाणे मीठ एक छोट्या चमच्याच्या प्रमाणात मी घालून घेतलं. त्यानंतर यावर आपल्याला काळं मीठ आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. येथे मी अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात घालून घेतलं. तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला यावर घालून घेतला. हे आता आपण मुलांसाठी करत असल्यामुळं यामध्ये काही जास्त मसाले वापरले नाही, परंतु तुम्हाला जर अतिशय मसालेदार करायचा असेल तर तुम्ही यामध्ये मसाला थोडा प्रमाणात घालू शकता, लाल तिखटही घालू शकता. याला तुम्ही तव्यावर किंवा कढईमध्ये चटकाही देऊ शकता, परंतु आपण लहान मुलांसाठी उन्हाळा स्पेशल बनवत असल्यामुळं यामध्ये आपण काही जास्तीचं घातलेलं नाही. आता हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला आवडेल तसं घालून घेतलं. त्यानंतर यावर थोडंसं लिंबू पिळून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आता हे बाऊल हातामध्ये घेऊन या पद्धतीने आपण सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करू शकतो, नाहीतर तुम्ही चमच्याने केलं तरी चालेल. अगदी सगळ्यांच्या आवडती साधी सोपी रेसिपी आहे. चणे शिजूपर्यंत आपली बाकीची तयारी झाली आणि चणे शिजून झाल्यानंतर थोडेसे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर सर्व साहित्य त्यामध्ये घालून घ्यायचं. अगदी झटपट अशी ही तयार होणारी रेसिपी आहे आणि घरामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीतली सगळ्यांच्या आवडती अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी काहीतरी खास बनवायचं असेल तर ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे, तर नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.